चला तर मंडळी, आज आपण येथे बनवणार आहोत देसी खांड घालून शंकरपाळी. येथे मी 2 वाटी भरून देसी खांड घेतलेला आहे, तसे अर्ध वाटी तूप घेतलेलं आहे आणि अर्ध वाटी पाणी सुद्धा घेतलेलं आहे. हे जे सर्व जिन्नस आहे ना ते मी येथे पातेल्यात घालून घेत आहे. येथे मी अर्ध वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि 2 वाटी जे देसी खांड आहे ना ते घालून घेऊन गॅसवर फक्त हे देसी खांड या पाण्यामध्ये मी येथे छान विरघळून घेतल्यानंतर त्याला थंड सुद्धा करून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपले मिश्रण थंड होत आहे ना तोपर्यंत येथे मी अर्धा किलो मैदा जो आहे तो येथे वाटीने मोजून घेतलेला आहे. वाटीने येथे 2.75 वाटी एवढा येथे आपला अर्धा किलो मैदा भरला जातो. तो मैदा घेतल्यानंतर येथे मी तुपाचं कडकडीत मोहन गरम केलेलं आहे आणि मध्यभागी जागा बनवून घेऊन त्यामध्ये हे मोहन टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मैदा आणि हे जे तुपाचं मोहन आहे ते येथे छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तुपाचं मोहन गरम असल्यामुळे त्याला आपल्याला पहिले चमच्याच्या साहाय्याने छान थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यासारखं वाटलं की हे जे मोहन आहे ते आपल्याला या पिठाला हाताच्या साहाय्याने छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करतो ना तेव्हा आपला हा जो मैदा आणि जे मोहन आहे ना ते छान एकजीव होतं. आता येथे आपल्या हातावर या मैद्याचा छान येथे मुटका बनून तयार झालेला आहे आणि तो सहज ब्रेक सुद्धा झालेला आहे. म्हणजेच आपले इथे जे मोहन आणि पीठ छान एकजीव झालेलं आहे. खांड घालून जे आपण येथे गोडसर मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ना ते आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. खांडमुळे जो साखरेपासून जो आपल्याला दुष्परिणाम होतो ना तो होत नाही. तसेच येथे थोडं थोडं करून हे खांडचं जे सिरप आहे ते मी या पिठामध्ये घालून घेत आहे आणि आपलं हे पीठ छान येथे मळून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच आपले इथे पीठ खाली थोडंसं चिटकत असल्यामुळे आपल्याला यामध्ये अजून थोडासा मैदा घालणे गरजेचे आहे. येथे मी अर्ध वाटी एवढा मैदा घालून घेतलेला आहे आणि हा जो मैदा आहे ना तो मी या पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. म्हणजेच आपल्याला जे पीठ मळायचं आहे ना ते घट्टसर असं मळून तयार करायचं आहे.
खांडमुळे ना आपल्या पोटात उष्णता सुद्धा निर्माण होत नाही बरं का, म्हणून मी यामध्ये खांड घालून शंकरपाळी बनवत आहे. जे आपण गोड सिरप तयार केलेलं होतं ना ते इथे आपलं अर्ध वाटी एवढं उरलेलं आहे. येथे आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे आणि 5 मिनिटं रेस्ट करून दिल्यानंतर त्याचे येथे मी 3 गोळे तयार करून घेऊन येथे एका गोळ्यापासून छान अशी मोठी लाटी तयार करून घेत आहे. आता ही लाटी तयार करताना आपल्याला मध्यम आकाराची तयार करायची आहे. मध्यम आकाराची लाटी तयार करून झाल्यानंतर येथे मी चाकूच्या साहाय्याने तिला शंकरपाळ्याचा आकार देऊन घेत आहे. येथे जे साईडला तुटलेल्या शंकरपाळ्या आहेत ना ते पीठ मी येथे साईडला काढून घेतलेलं आहे. फक्त जे चौकोनी पीसेस आहेत ना तेवढेच घेतलेले आहेत. येथे आपली मध्यम आकाराची शंकरपाळी लाटून तयार झालेली आहे. एक शंकरपाळी मी येथे तेलात तळून बघत आहे. आपलं तेल छान गरम झालेलं असल्यामुळे आपली शंकरपाळी लगेचच वरती तळून वरती आलेली आहे. येथे मी एक एक करून सर्व शंकरपाळ्या सोडून घेत आहे. त्यामुळे काय होतं ना, आपल्या शंकरपाळ्या एकमेकांना चिटकत पण नाहीत आणि त्या तेलामध्ये विरघळल्या सुद्धा जात नाही. आता तेलात या शंकरपाळ्या तळताना आपल्याला थोड्या थोड्या करूनच तळायच्या आहेत. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी येथे थोड्याशा शंकरपाळ्या या तेलामध्ये तळून घेत आहे. साधारणतः 2 ते 4 मिनिटांमध्ये तेथे आपल्या शंकरपाळ्याचा कलर बदलला जातो आणि जे तेलावर बुडबुडे येतात ना ते सुद्धा कमी होतात. जेव्हा आपल्या येथे शंकरपाळीचा कलर बदलला जातो आणि तेलावर येणारे बुडबुडे कमी होतात ना तेव्हा आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे.
शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला तेल जे आहे ते 5 मिनिटे फास्ट गॅसवर गरम करून घेतल्यानंतर गॅस स्लो करून घेऊन संपूर्ण शंकरपाळ्या स्लो गॅसवरच आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर छान तळून घ्यायच्या आहेत.
आता ही शंकरपाळी काढून घेताना साईडला आपल्या कलथ्याच्या साहाय्याने त्याच्यातलं तेल 5 ते 10 सेकंद छान निथळून घ्यायचं आहे आणि मगच तिला आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामुळे तिला जे तेल लागलेलं असतं ना जास्तीचं ते निघून जातं. दिसते ना छान. अशा प्रकारे आपली येथे खुसखुशीत गोड अशी खांडपासून शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.